मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. भारतीय निर्वाचन आयोगातून सर्वात मोठा निर्णय सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना, देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील ही महत्त्वाची घडामोड. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचा ठेका घेतल्यानंतर आता मात्र भाजप आणि शिंदेगट उघड्यावरती पडल्याचं चित्र दिसतंय. बघूया नेमकं काय घडलंय देशाच्या राजकारणात. महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय होतोय. महाराष्ट्राचा ऊर्जा प्रकल्प हरियाणातील हायजेनकोच्या घशात. संभाजीनगरमध्ये तीन अँकर युनिटला मान्यता, मात्र संपूर्ण उद्योग पळवले बाहेरच्या राज्यात, फडणवीस यांचा कागवा. अजितदादांचे तुम्ही नव्हेच, शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन मी दिलेले होते म्हणत शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा महायुती सरकारचा पुन्हा एकदा प्रयत्न. आदिवासी विकास महामंडळाच्या तांदळाचा गुजरातमध्ये होतोय काळा बाजार. आदिवासी जनतेला बाजूला सारून सरकार खाते टाळेवरचं लोणी, जोरदार टीका. लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी आदिवासींचे पैसे पळवले. पैशाचं सोंग आणता आणता भाऊ, दादा आणि दाढीची दमछाक झाल्याची सामनातून जोरदार टीका. दिल्ली धोधो पाऊस महाराष्ट्रामध्ये उद्यापासूनच पावसाला होणार सुरुवात. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भूसंपादनाच्या भरपाईला दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही. हायकोर्टाने राज्य सरकारला थेट सुनावले. रेल्वेला बजावले संवैधानिक अधिकार तुम्हाला आहेत का? राज्य सरकारवरती तिखट प्रतिक्रिया. अनधिकृत होर्डिंग्ज कारवाईबाबत अखेरची संधी, बेकायदा बॅनरविरोधात ठोस पावले उचला. राज्य सरकारला पुन्हा एकदा हायकोर्टाने ठणकावलं. हायकोर्टाचे राज्यातील नगरपरिषदा, पालिकांना आणि राज्य सरकारला थेट आदेश. मलाही मुख्यमंत्री व्हायचंय, पण योग जुळून आलेला नाही, अजित पवार यांनी व्यक्त केली भावना. मात्र अजित पवार जोपर्यंत भाजपमध्ये विलीन होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री होणार नाहीत, संजय राऊतांची टीका. हायकोर्टाचा कट ऑफ डेट नंतर टीईटी देणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना मोठा दिलासा. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत सेवा राहणार, हमी लिहून घेण्याचे दिले आहेत महत्त्वाचे शिक्षकांना निर्देश. दोन अण्वस्त्रधारी देशांमध्ये कोणत्याही क्षणी तणाव वाढू शकतो, अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांनी व्यक्त केली महत्त्वाची चिंता. भारत करू शकतो पाकिस्तानवरती पहिल्यांदा जोरदार हल्ला.
कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा अकोला, अमरावती आणि बुलढाण्यात ट्रॅक्टर मार्च. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रचंड स्वरूपात आक्रमक. कर्जमाफी द्या अन्यथा सरकार पायउतार व्हा, ठाकरे. पीओके मध्ये आणीबाणी सुरू. भारताकडून हल्ला होण्याच्या भीतीने मदरसे बंद, पर्यटकांना प्रवेशबंदी, गेस्ट हाऊस हॉटेल्समध्ये सैन्याचा मुक्काम. पाकिस्तानमध्ये उडाली घाबरगुंडी, पाकिस्तानचे नेते पळाले सोडून पाकिस्तान. बहिणीचे लाडक्या बहिणींचे मानधन दोन दिवसात दिल्यानंतर मात्र आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचा सातशे पंचेचाळीस कोटींचा निधी तिकडे वळवला. शिंदे गट झाला प्रचंड आक्रमक, आमचा निधी का वळवला? दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. दहावीचा निकाल पंधरा मे तर बारावीचा निकाल लागणार सहा मे रोजी दुपारी एक वाजता बघता येणार त्यांचा निकाल. वारीसाठी माऊलीचे एकोणीस जूनला प्रस्थान. तिथीचा क्षय झाल्याने लोणंदला एकच मुक्काम येणार. वारी निघणार एकोणीस जूनला, पोहोचणार पाच जुलैला. पृथ्वीवर नैसर्गिक आपत्तीचा धोका, देशावरती आर्थिक संकट. भांडवलच्या घटमांडणीत भाकीत. आर्थिक संकट आल्यानंतर महाराष्ट्रात देखील आर्थिक संकट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सातबाऱ्यावरील कालबाह्य नोंदी हटवा, शासन निर्णय जारी. महसूल विभागाच्या मोहिमेचा दुसरा टप्पा महाराष्ट्रात सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी फायद्याची गोष्ट. कांद्याच्या घसरत्या दराचा साठवणूकदार घेणार फायदा, शेतकऱ्यांना मात्र तोटाच तोटा. सरकार घेत नाही शेतकऱ्यांशी कोणती भूमिका, सरकारने पायउतार व्हावे, आपला राजीनामा द्यावा, शेतकरी संतप्त. महाराष्ट्र व गुजरातचा आत्मा एकच, राज्यपाल आणि राज्य विद्यापीठांचे कुलपती सी पी कृष्णन यांचे प्रतिपादन. मात्र महाराष्ट्र हा गुजरातच्या खूप पुढे, संजय राऊतांचा राज्यपालांना टोला. महाराष्ट्र आणि गुजरात दोन्ही एक जरी असले तरी महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये बुलेट ट्रेनची काही आवश्यकता नाही, उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड आक्रमक. पंतप्रधान नरेंद्र मोदींना आता ऐतिहासिक संधी. दहशतवाद संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांचं केंद्र सरकारला थेट आहे आव्हान. वेव्ह समिटमध्ये आठ हजार कोटींचे सामंजस्य करार, मुख्यमंत्री फडणवीसांची उपस्थिती. महाराष्ट्राला मिळणार आता पंचवीस हजार रोजगार. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन मी कधीच दिले नाही. कर्जमाफीच्या वायद्यावरून अजितदादांनी झटकले हात. मात्र शिंदे आणि फडणवीस आता अडकण्याच्या तयारीत. दोघांनी म्हटले होते कर्जमाफी देऊ.
पहलगाम हल्ल्याबाबत सरकारचे धोरण स्पष्ट नाही, खरगेंकडून राहुल गांधींचे अभिनंदन. मात्र खरगेंचा केंद्र सरकारसह अमित शहा आणि नरेंद्र मोदींवरती जोरदार हल्लाबोल. दहशतवाद संपवा, मोदींना आमचा पाठिंबा, अमेरिकेचा थेट भारताला पाठिंबा. पाकिस्तानची आता हयगय केली जाणार नाही, भारत संतापला. काश्मीरात सर्च ऑपरेशन सुरू, आतापर्यंत तीन हजार जणांना घेतले भारताच्या आर्मीने ताब्यात. जंगलातील नैसर्गिक गुहेत दहशतवादी लपल्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. लाडक्या बहिणींची दिशाभूल करणाऱ्या मंत्रालयाचा पहिला क्रमांक, सरकारच्या शंभर दिवसाच्या रिपोर्ट कार्डवरती काँग्रेसचा जोरदार हल्लाबोल. पंतप्रधान मोदी नट नट्यांबरोबर व्यस्त, तुम्ही लढा आम्ही कपडे सांभाळतो अशी पंतप्रधानांची गत झाली. संजय राऊतांची मोदींवरती जोरदार टीका. पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज, आरोपी झाला अटकेत. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना अश्लील संदेश आणि त्रासदायक कॉल पाठवण्याच्या आरोपाखाली एका व्यक्तीला महाराष्ट्र नोडल सायबर व्यक्ती पोलिसांनी अटक केली आहे. देशाच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर असले तरी सुद्धा आगामी पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये देशाच्या राजकारणात खूप मोठी घडामोड सध्या पाहायला मिळू शकते. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता राज ठाकरे यांच्यासोबत युती करून महाराष्ट्रात सर्वात मोठं एक राजकीय वजन पुन्हा देऊ शकते. त्यामुळे भाजप शिंदेगटाला जी युती नको आहे ती युती आता होण्याच्या मार्गावर सुरू झाली आहे. आगामी काळात भाजप आणि शिंदेगटासाठी नक्कीच खूप त्रासदायक युती ठरेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आगामी काळात राज ठाकरे, उद्धव ठाकरे कधी एकत्र येतात याकडे संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष लागलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दोन्ही बंधूंनी एकत्र येऊन राज्याचं विकासाकडे लक्ष द्यावं का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.